शेतकरी बंधूंनो नमस्कार. कोणत्याही कंपनीच्या कोणत्याही नव्या जुन्या टू व्हीलर मोटरसायकल बाईकला आता आपण ही बाईक ट्रॉली बनवून घेऊ शकता. तर रिव्हर्स फॉरवर्ड व हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम असलेली बाईक ट्रॉली पाच बाय चार फुटीची साईज आहे. तर दोन मॉडेलमध्ये आपण बनवतो, एक रिव्हर्स फॉरवर्ड आहे आणि दुसरं म्हणजे reverse forward plus hydraulic dumping system. तर ज्या मॉडेलमध्ये पाहिजे त्या मॉडेलमध्ये तुम्ही ही ट्रॉली बनवून घेऊ शकता. पाठीमागं फाळकं दिलेलं आहे, पाठीमागचं फाळकं ओपन करता येतंय. घ्या रिव्हर्स घ्या, रिव्हर्स घेऊन परत टर्न मारा मामा एक. थोडं इकडे घ्या, इकडून वळून घ्या हळूच. हो ना,
बस.
जमला मामा, जमलं ना? अंदाज म्हणजे गाडी चालू असते, मोठी माणसं शिस्ती चालवते रे.
अंदाज आहे पण हे
मामा हात वर करा एकदा. हा बारक्या
<laughs>
आवडला ना?
ठीक आहे, ठीक.
तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज Chakan Pune या ठिकाणी ही two wheeler motorcycle bike trolley आपण बनवली.
आपण बनवलंच म्हणल्यावर ते काय तर ते काय राहून चालू आणि बस इकडं, बस भटक्यात तो फुट तो फुट चालू आहे, बस बस भटक्यात फुट चालू आहे त्यांच्या का पाय तिकडे
तर सिन्नर नाशिक या ठिकाणाहून हे शेतकरी बांधव आपल्याकडे आलते, तर त्यांच्यासाठी आपण ही बाईक ट्रॉली बनवली. पाच बाय चार फुटाची साईज असते, रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे आणि एक टनापर्यंत लोड क्षमता आहे.
बरं आहे बोला.
शंभर सीसीवरती कुठलीही टू व्हीलर मोटरसायकल बाईक असेल तर त्याला आपण ही ट्रॉली बनवतोय. कोणत्याही कंपनीचं कोणतंही मॉडेल असेल तरी बनवतोय. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. समोर डबल शॉकअप्सर आहेत, पाठीमागं डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे, तसेच पाटे जोडलेत आपण. तसेच दोन्ही चाकांना ब्रेक असल्यामुळे चढाना आणि उताराना तुम्हाला कंट्रोल चांगला आहे.
हा ना.
तर प्रत्यक्ष डेमोसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी भेट देऊन लाईव्ह डेमो पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे.
हे ना हे नस टाकलं तर चाललं असतं. इथं दुसऱ्या एक स्प्रिंग भेटत आहे, ते टाकायचं.
तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा, प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या.
हा.
तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन अधिक माहिती पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. दोन मॉडेल आपल्याकडे, एक रिव्हर्स फॉरवर्ड आहे आणि दुसरं reverse forward plus hydraulic dumping. तुम्हाला जे मॉडेल पाहिजे ते मॉडेल तुम्ही त्या ठिकाणी भेट देऊन बनवून घेऊ शकता. अधिक माहितीसाठी या नंबरला संपर्क साधा, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस, nine six double nine one double zero double two five.